श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला खूप असा प्रभावी तोडगा देणार आहे की ज्या महिलांचा गर्भपात होतो, गर्भ राहत नाही, गर्भ व्यवस्थित राहायला पाहिजे, गर्भपात होऊ नये, यासाठी आज मी आपल्याला विशेष असा तोडगा देणार आहे. त्यासाठी या महिलांनी गर्भपात होऊ नये किंवा गर्भ राहावं, प्रेग्नेन्सी राहावं, यासाठी एकदम प्रभावी तोडगा आहे. तसं मी मागं सांगितलं की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपल्याला त्याचा अर्थ समजला पाहिजे की आपला गर्भपात होऊ नये आणि गर्भ राहावं. गर्भ राहत नसेल तरी ह्या तोडग्याने गर्भ राहील. काय करावं की अनुशापोटी आपण खडी साखर आणि गाईचं दूध, हे जर कच्चं दूध, खडी साखर आणि गाईचं दूध हे जर आपण सकाळी सकाळी जर एक ग्लास स्वतः सेवन केलं, त्यानंतर महाराजांना विनंती करून गुरुचरित्राचा 39वा अध्याय जर आपण वाचला तर आपला गर्भपात होणार नाही, आपला गर्भ राहील, आपला संततीचा प्रश्न सुटून जाईल. एवढी मोठी ताकद ह्या खडीसाखर आणि दुधामध्ये आहे. आणि त्याच्या जोडीला गुरुचरित्राचा 39वा अध्याय जर वाचला तर आपला संततीचा कायमचा प्रश्न सुटून जातील. आणि त्याच्या साथीला आपण नवनाथ ग्रंथाचा 11वा अध्याय वाचावं. यासाठी कुठेही डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही, आपला संततीचा प्रश्न लगेच सुटून जाईल. लग्नाला जरी 10 वर्ष झालेली असेल, 9 वर्ष झालेली असेल तरी तुम्ही डॉक्टरकडे जाऊ नका. एवढा प्रयोग करून बघा, आपला संततीचा प्रश्न सुटून जाईल. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.